नमस्कार, तुमचं आमच्या कलाकार कट्टा या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका देखण्या, स्मार्ट आणि लोकप्रिय अभिनेत्याविषयी जाणून घेणार आहोत, जो सध्या स्टार प्रवाहवरील Tu Hi Re MazaMitwa या मालिकेत Arnav ही भूमिका साकारत आहे. या व्हिडिओमध्ये आपण Arnavच्या म्हणजेच या कलाकाराच्या खाजगी आयुष्याची माहिती घेणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया लगेच सबस्क्राईब करा. चला तर मग Arnavच्या वैयक्तिक जीवनाबद्दल थोडक्यात माहिती घेऊया. Arnavचं खऱ्या आयुष्यातील नाव आहे अभिजित आमकर. त्याचा जन्म अठरा ऑक्टोबर एकोणीसशे एकोणनव्वद रोजी झाला असून दोन हजार पंचवीस नुसार तो सध्या पस्तीस वर्षांचा आहे. तो मूळचा मुंबईचा रहिवासी आहे. इंस्टाग्रामवर त्याचे सुमारे पंचेचाळीस हजार फॉलोवर्स आहेत. चला पाहूया अभिजितच्या कारकिर्दीचा प्रवास. कॉलेजमध्ये शिक्षण घेत असतानाच त्याने व्यावसायिक नाटकं आणि एकांकिकांमध्ये काम करण्यास सुरुवात केली आणि अशा प्रकारे त्याने अभिनयाच्या दुनियेत पाऊल ठेवले. त्याची अभिनय यात्रा अरे वेड्या म्हणा या मालिकेमधून सुरू झाली. यानंतर तुझ्या वाचून करमेना, नकट्याच्या नांगण्याला यायचं अशा लोकप्रिय मालिकांमध्ये त्याने भूमिका साकारल्या. मराठी चित्रपटांच्या बाबतीत बोलायचं झालं तर तो भ्रम एक सांगायचं आहे आणि टकाटक या चित्रपटांमध्ये दिसला आहे. टकाटक हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर सुपरहिट ठरला आणि यामधून अभिजितला विशेष ओळख मिळाली. आज तो Tu Hi Re MazaMitwa या मालिकेत Arnavची प्रमुख भूमिका निभावत आहे आणि या भूमिकेसाठी त्याला पुरस्कारही मिळाले आहेत. आता पाहूया त्याच्या कुटुंबाविषयी. त्याची आई आणि पत्नी नक्षत्रा मेढेकर या दोघीही त्याच्या आयुष्यात महत्त्वाच्या आहेत. विशेष म्हणजे नक्षत्रा मेढेकर हाही एक परिचित चेहरा आहे आणि अभिनय क्षेत्रात सक्रिय आहे. त्याने आजवर साकारलेल्या सर्व भूमिकांपैकी तुम्हाला सर्वात जास्त आवडलेली भूमिका कोणती हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.